हा, तेच पण आहे. घे इकडे घे. मॅडमला या साड्यामधून साडी हवी आहे, गडवाल साडी. आणखीन स्क्रीनशॉट आहे. बाकीचं घेत आहेत. थांबे, ते काढते तर तिथे वरतीच आहेत का? तर बघा, राणीताई अशा फेमस होत चालल्यात हळूहळू. तर बघा, असं स्क्रीनशॉट घेतलाय मॅडमने. आपण त्या प्रकारे त्यांना साड्या दाखवतोय. बघायच्या सगळ्यांनी. मॅडम घ्या बसून, आपण साड्या पाहून घेऊया. चालू म्हणते, चालू म्हणते.
मला तीच नाही.
याच्यामध्ये कलर कोणता घ्यायचा मला?
कलर पाहिजे. कोणता कलर चांगला वाटतो?
असा कलर आहे ना का गेला?
गिरायकाला फार घाई आहे, त्याच्यामुळे आम्ही उभेच राहून डायरेक्ट दाखवून घेतोय. आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत 9. ताईंचं पण मोठं शॉप आहे, फळांचं शॉप आहे का? बघ कोणतं घ्यायचं दिदे? हाच का?
खाली बसल्या येईन का त्याच्यात खाली?
हा, व्यवस्थित बसून छान वाटवेल. कलर बघ, कलर बघ, कलर कापड कळलं पाहिजे ना.
बंद केला का आता?
केलंय बंद.
चालू आहे. बंद कर, मलाच घ्यायचा आहे.
तुम्ही ऐका ना, त्याच्यात जाते चल.
बघून तर आहे. होय पिल्या. हा पण चांगला वाटतोय मेहंदी त्यामध्ये त्यात वाटतं है ना.
बघ बाई तुला.
कारण ते काय होईल, तू कलर असा डार्कनेस कडे नेईल माहिती का, त्याच्यामुळे नको.
छान वाटायला लागला. मला बरं एवढं.
काढा बरं.
धरून नेते त्यांच्या घरी. पाठवायचं काम चालू आहे. हा. बघ किती शायनिंग केला, एकदम सुंदर दिसते साडी कागदातून बाहेर काढल्या
भारी वाटते कागदातून बाहेर, कागदातून बाहेर.
बर
भारी दिसते. आणखीन एक पार्टीवर
ती कोणती दाखवली तू?
हीच आहे ती ब्लाऊज डिझाईन ना.
हा, ब्लाऊज ला डिझाईन.
हो हो, हेच आहे ते. पिल्या खाली बस बाळा, खाली बस. ती बाळ बसले ना वरती. हं.
चांगली.
ह्याचीच ब्लाऊज डिझाईन आहे ना का?
तुझ्या मी ह्याचा ब्लाऊज पाहिला होता. हा हो का असा.
हम्म.
ही साडी पाहिली होती.
असा कलर आहे की आता किती तेच कलर घेतले.
आहे ना.
मग हा घेऊ दे ना, चॉकलेट पण छान आहे ना. वाईन तुम्हाला तसं बी वाईन कलर घे म्हणते तू.
मग मला ह्याच्यातली पाहिजे होती कोणती?
हा, तिला हेच घ्यायचं.
हा बघ, ह्याच्यातून तसला हा ओरिजिनल कर, ह्याच्यातून दाखवा ना.
हम्म. गडवाल आहे ती. आ
ऑरेंज Orange orange.
ऑरेंज का? Orange 6 shade असते, 6 मध्ये एकच येतो. 6 घ्या, 12 घ्या, त्यात एक एकच शेड येणार. 12 साड्या घेतल्यानंतर 2 शेड येणार.
आणि मग आता ह्याच्यातल्या कोणत्या कलर कोणचा कोणचा?
मोजका कलर भेटणारच नाही आपल्याला, तो मोजका नाही भेटत. आला पण आणि गेला पण, तुम्ही पाहिलं होतं.
मग कोणचा कोणचा ह्याच्यात किती कलर आहेत अजून?
हे 3 शेड आहेत आता सध्याला, पण ह्याचं कॉम्बिनेशन पण छान येते. हिचं पण बघा, हिला किती सुंदर असं वाईन चालले कॉम्बिनेशन. त्याच्यामुळे साडी भारी दिसणार आहे.
त्याच्यातून किती पोपटी कलर, केशरी कलर आले ते बघा.
हा
होते ना, होते ना, होते ना.
तुमच्याकडे पण होते.
ऑरेंज पण सेल केला मी, भरपूर साड्या सेल केल्या ऑरेंज मध्ये.
हा,
ते पाहिजे होतं मग तिला.
पण त्या मला मोजकेच तिथं घेता आल्या. पण अशा आता बदलून बदलून शॉप असले ना, नाही देत ते मोजके मोजके कलर नाही देत.
हा, नाही घेतलं.
ही पण भारी वाटते.
हिचा आता संक्रांत आली, संक्रांतीला ब्लॅक आणि ऑरेंज किती छान दिसत.
हा,
आता ट्रेंड चालणार आहे, संक्रांतीला ब्लॅक साडी नेसतात.
नाही ना घालत ब्लॅक.
घालते ब्लॅक साडी घालते.
घ्यायची का?
मग तुम्ही माल आणणार असतील ना आता का नाही अजून?
1100 घ्यायची असेल तर 1000 रुपये, पण प्युअर कपडा येतो हिचा पण.
आपण दाखवतो एक सेल करतोय तसा विषय येत नाही. आणि बारीक मोर वगैरे साडीचं म्हणजे खूप छान दिसते साडी. आणि किती काही छान बुट्ट्या दिसतात.
नाही बरोबर
हा साडी हिच्यातला आता कालची रील पाहिली की तुम्ही, कशी भारी दिसते साडी. आणि ह्याचा जो कापड असतं ना कॉटन मध्ये, प्युअर कॉटन आहे बघी, भरून येणारी साडी एकदम भारी.
आहे ना कॉटन मध्ये. आणि हिची प्राइस काय?
हा?
हिची काय?
तीस आहे का? आपण ते एक टाकरे शाईनचा फरक कळू दे त्यांना. आता ही साडी पहा. हा, आणि हा ब्ल्यू पहा बरं का, ह्या शाईन मध्ये आणि ह्या शाईन मध्ये फरक आहे का? 50चा फरक आहे हा. आणि कंपनी नाव आता नाव चेंज आहे का बघ. वाटते.
मुळे तर ती साडी घ्यायची.
हा, फिनिशिंग छान आहे.
हा.
ह्या ब्लाऊजला असं बटबटीत होती फिनिशिंग.
म्हणजे हिचा ब्लाऊज आणि तिचा ब्लाऊज वेगळा आहे.
नाही, आता हीच आहे ना, लेबल सुद्धा लावलं नाही तर दुकानवाली माझ्यासाठी साडी बुक केली. कशी दिसते पॅटर्न.
हम्म.
आणि पदर ब्लाऊज पाहिलं ना साडी म्हणतात बाकीची राहू दे बाजूला, पण हीच घ्यायची मग.
हम्म.
कशी वाटते?
ह्याच्यात असे डार्क कलर नाहीत का?
सगळे असे कलर आहे ना. ओके, डार्क आहे, राणी कलर डार्क आहे, मोरपंखी डार्क आहे.
ते डार्क.
कशी साडी हिचा कमीत कमी आपण सेलिंग 2700 रुपये करणार.
ही खाली चांगली वाटते.
पण साडी नात आहे, सांगायला 3000 रुपये, विकायचे असेल तर 2700. पण साडीच कापड बघ, हिथं हिथं कापड आहे, रेशमी कापडमध्ये मिक्स झाल्यासारखी साडी.
हम्म.
म्हणजे संक्रांतीच्या अगोदरच आपण माल आणून ठेवलं ठेवलं.
बरं बघू नंतर घेऊ आहे की.
नाही पाहिली का ताई?
लय भारी, लय भारी. एखाद्या नवरीला असतात बघा तशी तशी.
नवरीचा असं तसलं बघ.
आपले का 1300 वाली 1400 वाली सुद्धा ब्रॉकेट ब्लाउज पीस वाली.
काय म्हणले याची प्राइस?
हम्म? ही तुम्हाला घ्यायची असेल तर मी 1800 सांगितली, तशी सांगायला 2500 पर्यंत हिचा प्राइस.
हा. हम्म.
पण साडी काय नादच करत ना साडीचं.
चले मग घे तीच.
चला हीच हा धरा, ही द्या पिशवीत टाकून.
ओके.
याच्यातून कसे कलर येत ह्याच्यातून?
कोणची मध्ये तीन टाकली की ताई. अहो तुम्ही साडी अशी बघू नका नेसल्यावर काही सुंदर आहे. आणि याचं कापड पान सिल्क आलंय, आपलं जॉर्जेट कपडा नाहीये हा, सिल्क का फिरता साडी राहणार.
हा.
हा कलर आहे ना फिरता धूपछाव टाईप राहते साडी. हो का
गोल्या आपला इकडे.
राणीताई चॅनल जेव्हा ओपन केलता तेव्हा काय करायच्या की सेल झालेल्या साड्या दाखवायच्या, आणि त्याला आता कुठंतरी कमी केले मी की ही साडी सेल झाली, ती साडी सेल झाली. तर आता पुन्हा एकदा मी तसंच घेणार आहे व्हिडिओ. तुम्हाला स्पेशल साडी दाखवायची, ही आली ती आली असं करण्यात बसण्यापेक्षा मी आता ठरवले की तुम्हाला ज्या साड्या सेल होत्या त्या पण दाखवल्या पाहिजेत. तर बघा ताईंनी स्क्रीनशॉट घेऊन अगदी मला दाखवायला आलत्या आणि ही साडी घेतलेली आहे.
फॅन्सी पार्टीवेअर साडी आणि प्युअर सिल्क कपडा आहे. ताईंनी खरेदी केलेली आहे साडी, पार्टीवेअर साडी. आणि जी साडी आता फार ट्रेंडिंग आहे, तुम्ही पण बघत असतात, राणीताईकडे ट्रेंडिंग साड्या असतात. तर पहा साडीचा ब्लाऊज पीस काय सुंदर आलाय. आणि तुम्ही पाहिला असन मी कसं पटवत होते, ही साडी घ्या, ती साडी घ्या. तर बघा ही साडी ताईंनी खरेदी केली आहे, कारण त्यांना हवा होता वाईन कलर. पण आपण क्लायंटला सांगतानाच अगोदर व्यवस्थित समजून सांगत असतो की हा सेट तुम्हाला छान दिसू शकतो किंवा थोडे कष्ट जास्त पडू द्या, पण त्यांना स्वतःला आपण असं खांद्यावर वगैरे टाकायला लावतो, कसं उठून दिसन कलर हे पहा, नंतर खरेदी करा. थोडे कष्ट जास्त पण साडी छानच आहे. तर तुम्ही पण येऊ शकता खरेदीला. बाय.